नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, आज आमच्याकडनं सकाळपासून म्हणजे पाणी पडत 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 सारखा होता, पण शेवटी संध्याकाळ झाली आणि पाणी शेवटी आलाच. कारण पाणीचा यो महिना तर नाहीच होता, कारण जून महिना पाणीचा होता आणि जून महिन्यातच जास्त पाणी पडत आणि यो मे महिना पाणी कसा पडला आपले विचार पडत हो. आणि अगोदर झालं 10 दिवस किंवा 8 दिवसाच्या अगोदर पाणी पडला, त्याची फार माणसाची नुकसान केली. तुम्हाला तर माहितीच, तुम्ही सोशल मीडियावर वगैरे तुम्ही नांगेल हवास, इकडं तिकडं बरेच माणसांची नुकसान वगैरे झाली. ज्यान घरावर पत्रा नाही ठेवली. आता तर कसं बरेच माणसाला गावून गावाला घरकुलांना ते दिलं, तर त्यांची बांधा घेतली होई ना, तीन बांधा तर बांधले होई, पण एखादा पत्रा वगैरे नाही ठेवला होई, त्यांची नुकसान झाली होई. ज्यान भात आविला होता, ज्यान कापिल हवा किंवा कापेल हवा, त्यांची काय वालत घालली ती नुकसान केली. वीट भटीवाल्यांची नुकसान केली. अख्खी म्हणजे अख्ख्यांची नुकसान करून टाकली पाण्यात, कारण अचानक पाणी पडला ना त्यासाठी. त्याच्यानंतर जी काय म्हणजे भात ज्यान झोडून टाकला ना, पावली बाहेर कोण ठेवली होती ना, ती पण सगळी नुकसान केली. आता वखरवाल्यांची पण नुकसान झालीच होई. जी काय बाहेर ही होती ना, पावली गवत वगैरे ठेवलं ना त्या जी काय ते, तर ती ठेवलं होतं, तर त्याची पण नुकसान झाली. बरेच अशी नुकसान झाली यावर्षी आणि गेल्या वर्षी पण नुकसान झाली. दरवर्षी हळूहळू काही ना काहीतरी अचानक पाणी पडलं आणि बरेच माणसांची नुकसान करून जाय. तर आजच्या या पावसाचा थोडासा बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला मी दाखवायचं नाही, तर व्हिडिओ फक्त तुम्ही कंटिन्यू नागत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. येना था आमच्याकडची पोरा हा था. हाय करा रे, काय नाव तुझा रे?
समीर.
न तो एक जण हसतो तुझा न तो खिलतो तो दुर्वेश ना.
दुर्वेश.
तर आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मी थोडासा जो काय आमची साईडचा जो काही संध्याकाळचं वातावरण किंवा निसर्ग किंवा थोडक्याशी पाणी पडत आहे तो तुम्हाला दाखवत आहे. जो ना आमचे एरियातला सर्व निसर्ग वगैरे सर्व मस्तपैकी झाला आहे आणि बराच असा गाजत आहे आणि पाणी वगैरे आला आहे, भरपूर पाणी आलं आहे. सर्व भिजून वगैरे गेला आहे. बघा सगळा हे इकडं ती जथं आमची जशी लाकडं ठेवली होती ती पण भिजून गेला. त्याच्यानंतर नशीब आम्ही आता म्हणजे भात झोडून वगैरे पावली आता ठेवली होती, पण कसं आहे 2-3 दिवस झालं म्हणजे ज्यांना विकून टाकली, नाही तर जर विकली नसती ना तर आता डायरेक्ट आखी भिजून गेली असती, फुकटचा हे गेला असता. त्याच्यानंतर ही ना हे घर अपूर्ण आहे, ते पण घर सगळा हे झाला म्हणजे कारण पत्रा वगैरे लाकडी वगैरे काम झालाच नाही ना, कारण पावसामुळे सगळा ते झाला असा. कारण सांगा गेला या कचकणा असा, कारण ती ओटा आहे ना, तर ओट्याचा भाग तो डायरेक्ट भिजत जायचा, त्यासाठी ती कचकणा ठेवेल. आणि येत नाही बरेच माणसांचा नुकसान वगैरे झाला. बरेच येना ना कुत्रा भिजत भिजत हिंड यांना म्हणजे कसं नवीन नवीन पाणी पडत यांना कसं मजा यायचा, कोंबड्यांना कुत्र्यांना नाते असा तिनं तिकडे एक विचार कर.